तर काँग्रेसचे नेते नितीन राऊत यांनी आशिष शेलारांचे आभार मानलेत. वोट चोरी झाली हे मान्य केलं आणि त्याला समर्थन दिल्याबद्दल शेलारांचे आभार असं राऊतांनी म्हटलंय.
कोणीही मतदार हा जातीचा मतदार नसतो, तो हिंदू मतदार नसतो, तो बौद्ध मतदार नसतो, तो मुसलमान मतदार नसतो, तो ओबीसी मतदार नसतो, तो आदिवासी मतदार नसतो, तर तो मतदार असतो देशाचा, राज्याचा, ग्रामपंचायतीचा मतदार असतो. त्यामुळं हा हा हिंदू मतदार आहे किंवा तो मुस्लिम मतदार आहे हे करणं म्हणजे एक प्रकारचं तुष्टीकरण करण्याचा प्रकार आहे.
असंच रडगाणं लोकसभेच्या नंतर केला नाही की बाबा, कारण का एवढे खासदार निवडून आले आहेत, यापेक्षा जे निवडून आलेले लोकसभेच्या नंतरच्या खासदार आहेत महाविकास आघाडीचे, त्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी राजीनामा द्यावा आणि परत निवडणुकीच्या समोर जावं ना. एवढेच तुमच्यामध्ये खुमखुमी आहे किंवा काही आग लागलेली आहे ना, तर तुम्ही सगळ्या तुमच्या खासदारांना राजीनामा द्यायला लावा आणि चला घेऊ पोटनिवडणुका, दिसतील काय काय परिस्थिती आहे, मग कळेल वोट जिहाद कुठं कुठून कसं निघतं ते सगळं कळणार. मग.